हा, ताई, बघा, फोटो काढा. या ठिकाणी उद्घाटन झालं.
परंतु I T आयमध्ये ब्युटिशियन कोर्स नाही, खूप सारे लोक मागणी पण करताय, परंतु तरीही होत नाही. पण सरांनी ते मोफत उपलब्ध करून दिलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना याची फायदा घ्यावाच, कारण आजकाल फॅशन ही खूप महत्त्वाची झाली आहे. एक एक ब्लाऊज शिवण्यासाठी बाहेर तीनशे तीनशे रुपये घेतले जातात, तर तुम्ही हे कोर्स वगैरे करून पण खऱ्या अर्थाने बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि असं काही नाही की पार्लर वगैरे टाकायचं आणि त्याच्यासाठी भांडवल लागतं, असं काही नाही. आज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये असे जे आहे ते आपल्या गाडीवर वगैरे प्रत्येकाच्या घरी जाऊन वगैरे पण ब्युटिशियनचा कोर्स म्हणजे करतात ते पार्लर वगैरे, त्याच्यामुळे त्यांना एक दीड लाखाचा पण महिन्याला टर्नओव्हर झालेला आहे त्यांचा.
लय लय नऊ पर्यंत घडी येते कोणाची, नऊ कोणाची दहा येते, कोणाची साडे दहा येते, कोणाची अकरा येते, कोणाची साडे अकरा येते, कोणाची बारा येते, कोणाची साडे बारा. असे छोटे इथपर्यंत झाली घडी. घडी घडी आल्यावर आता समजा ही इथपर्यंत घडी आली तर ही घडी किती लांब झाली, तर मी म्हणेन तुम्हाला इथपर्यंत मोजून आपण.
हमको आने दो दुनिया में, हमसे ही सृष्टि सारी. सोचो कैसी हो ये धरती जो ना हो जग में नारी. हमको आने दो दुनिया में, हमसे ही सृष्टि सारी. सोचो कैसी हो ये धरती जो ना हो जग में नारी. हम हैं शीतल, हम हैं कोमल, पर ना समझो हम हैं अबल. वक्त पड़े तो चट्टानों को भी कर देते हम घायल. हम हैं दुर्गा, हम.
लेअर कट असा केला होता की मला वेणी जमा.